मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं ओढ गावाची या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सूरज तुमचं खूप दिवसाने स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसाने व्लॉग येतोय. आपले छोटे मोठे व्हिडिओ येत होते पण व्लॉग काही येत नव्हता. तर आपल्याला टाईम भेटला तर ब्लॉग बनवलाय आपण. ब्लॉग आपला तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल काय आहे तो. तर आपण चाललोय आज क्रिकेट मॅच बघण्यासाठी. आपल्या जवळच तुळसणी गाव आहे, तिथे ओव्हरअप क्रिकेट सामने चालू आहेत, टुर्नामेंट चालू आहे. तिकडे आपण चाललोय क्रिकेटच्या मॅच बघण्यासाठी. तर बघू, आपल्यासोबत मला वाटतं काशीनाथ सुद्धा असेल. तर जाऊया बाईकने आपण, थोडा बघूया कसा असतो क्रिकेटची मॅच. तर खूप भारी असतात, खूप चांगले सामने होतात, बघायला मिळतात, चांगले क्रिकेट मिळा बघायला मिळतो. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ओढ गावाची या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण घरी आहोत आणि घरातून चाललो आहे. चप्पल वगैरे घालू आणि जाऊ. आपण पण खेळायला गेलो असतो पण आपली टीम नाही मित्रांनो, त्यामुळे म्हणजे पोरं आली नाहीत गावी, तर आपलीसुद्धा मॅच तिथे खेळलो असतो आम्ही. तर जाऊया, बघूया तिथे कसे सामने होतात ते. आपल्यासोबत आता काशीनाथ आहे आणि काशीनाथ बाईक चालवतोय, मी मागे बसलोय. तर जाऊ आता तिकडे. आपला रस्ता आहे हा रावणंगवाडी ते वाशी फाट्याचा, तिकडे आपण आहोत आणि बघू, डायरेक्ट जाऊ तिकडे, डायरेक्ट भेटूया. मित्रांनो, जिथे मॅच आहे तिथे आता आपण पोचलो आहे. इथे काशीनाथ पार्किंगला बाईक लावतोय. तर पुढे जाऊ, मैदानामध्ये बघू आपण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील त्रिवार मानाचा या ठिकाणी अभिवादन करून, त्याचप्रमाणे जर पाहिलं तर तुळसणी गावची ग्रामदेवता वरती पाहायला मिळतील. अर्थातच सुहेल नॉन वरती पाहायला मिळतील रासिक. लक्षात घ्या.
तर जाऊया प्रशांतचा पहिला चेंडू क्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न
ओ फक, काय बॉल होता रे पहिलाच.
आणि या, या चेंडूवरती मिळेल तर निश्चित स्वरूपात दीपक जर पाहिलं तर क्षेत्ररक्षण थोडंसं सजवताना पाहायला मिळते. एक्स्ट्रा डीप कव्हरच्या दिशेने जर पाहिलं तर त्या साईडला खेळाडू तैनात करण्यात आलाय. जाऊया पुन्हा एकदा दुसऱ्या मॅचच्या दिशेने. दुसरा चेंडू पाहायला मिळतो त्या ठिकाणी थोडंसं स्टेप डाऊन खेळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी.
काय बॉल होता रे हा पण.
दोन षटक समाप्तीनंतर स्कोरबोर्ड वरती धावसंख्या लागली. अर्थातच यंग बॉयज तुळसणी संघाची तीन गडी बाद पंधरा. आता मात्र येणार असतील बारा चेंडू. या बारा चेंडूमध्ये दोन्ही फलंदाज आपल्या संघाला कोणत्या स्कोर कार्ड पर्यंत नेऊन पोहोचवतात हे देखील पाहणे गरजेचं आहे. तर पाहत असताना स्कोरबोर्डवरती धावसंख्या झाली तीन गडी बाद एकोणीस. आता मात्र येणारे असतील निर्णायक सहा चेंडू पहिल्या इनिंगमध्ये. तर पाहूया या सहा चेंडूमध्ये उर्वरित दोन्ही फलंदाज आपल्या कोणत्या स्कोर कार्ड पर्यंत नेऊन पोहोचवतात त्या संघाला. ते आता मात्र सिद्ध देखील करावी लागेल, कारण जर आतापर्यंत पाहिलं तर तीन षटक समाप्तीनंतर स्कोरबोर्डवरती धावसंख्या लागली आहे तीन गडी बाद एकोणीस. हे षटक निर्णायक आहे. या षटक क्रमांक तिसरा हाताळण्यासाठी सज्ज झाले दीपक त्यांच्या समोर आहेत अनवर. शॉर्टपिचचा चेंडू चांगला वापर केला जातो. टप्पा पडल्याच्या नंतर पिचिंग चांगली आहे, लेन देखील चांगले पाहिलं तर पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. थोडस सेपाल जरूर खेळला जातो. ऑन साईडला फटका खेळलाय त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहेत त्या दिशेने चेंडूला चकमा देत थोडस आउटफील्ड तर पाहिलं तर एकच धाव मिळेल. एका धावेने स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागले. अर्थातच पण तर पुढे चेंडू पाहायला मिळेल पुन्हा एकदा. यावेळेस देखील सेपाऊन खेळला जरूर आहे. त्या रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत प्रशांत. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? चांगलं रनिंग बिटवीन पाहायला जरूर मिळते आणि दोन धावा कंप्लीट. या दोन धावांनी स्कोर बोर्डवरती धावसंख्या लागले. अर्थातच पाहायला मिळेल एकवीस. यांचा लेग एम्पायर म्हणजेच नियाल बर्गे नॉटआउटचा इशारा देखील आलाय. अजूनपर्यंत जर पाहिलं तर सकाळच्या आता सत्रामध्ये कोणत्या फलंदाजाकडून षटकार पाहायला मिळाला नाहीये. यावेळेस देखील आडव्या बॅटने खेळला स्ट्रोक पाहायला मिळतो. त्या ठिकाणी स्वतः फॉलोथ्रूमध्ये क्षेत्ररक्षण करत असताना दीपक दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? मात्र थ्रू देखील चांगला पाहायला मिळतोय आणि पंचांकडून षटक देखील संपतोय. चार षटक समाप्तीनंतर स्कोरबोर्डवरती धावसंख्या झाली यंग बॉयज तुळसणी संघाची तीन गडी बाद तेवीस.
पाहिजे होता मला अभि आता.
यावेळेस देखील जर पाहिलं तर थोडासा बॅकफुटला जाऊन पॉइंटच्या दिशेने कट करण्याचा प्रयत्न. हलकीशी एज लागली जाते बॅटची कडा आणि पहिल्या विकेटचं पतन. बॅक टू the pavilion. तू चल मैं आया समीकरण मैदानाच्या आतमध्ये. अर्थातच पहिला गडी बाद ईगल संघाला बसलेला पहिला धक्का एकवीस या स्कोर कार्ड वरती.
होणारा सामना मोरया तळगंडे वर्सेस दत्तकृपा कातकरवाडी. नाणेफेकीचा कौल दत्तकृपा कातकरवाडी संघाने जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय.
दहा. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू. पुढील चेंडू किशोरला सामना करतो संतोष आणि आखूड टप्प्याचा चेंडू, परंतु किशोर सामना करतो संतोष आणि पुन्हा एकदा सुंदरसा फटका मारला, पाहूया धाव किती आणि षटकार मारला तो संतोष. सहा धावे संघाच्या सर्व धावसंख्येमध्ये भर पडले. धावसंख्या झाली ती अठरा तीन. आणि पुन्हा एकदा उंचाचा फटका मारला, पाहूया आणि सलग दुसरा षटकार मारला तो संतोष यानं. सुंदर अशी फलंदाजी करतो संतोष आपल्या संघासाठी. त्याचं काही मागवलं षटक म्हणावं लागेल आपल्या संघासाठी. किशोर या षटकाची पुढे चेंडू घेऊन सामना करतो संतोष. पुन्हा एकदा फटका मारला का पाहूया आणि सलग तिसरा षटकार निघाला तो संतोषाच्या बॅटमधून. सुंदर अशी फलंदाजी केली. सहा धावा संघात धावसंख्या भर पडले, धावसंख्या झाली ती तीस. षटकारांचा बादशाह म्हणावा लागेल संतोष. एक डावखुरा फलंदाज मोरया तळकंडे संघाचा. आपल्या नावाला साधीशी फलंदाजी करताना पुढील चेंडू घेऊन किशोर सामना करेल तो संतोष. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू होता.
हे हे
पहिले चेंडू घेऊन आणि पहिला चेंडू
उतरवायचा.
बघूया. मी मगाशी तुला तेच सांगितलं, तुला तेच सांगितलं मगाशी.
मुख्य भूमिका करते वैभव आणि किशोर. सुंदरसा फटका मारला, पाहूया किती होतात त्या आणि सुंदर अशा चार धावा वैभवच्या बॅटमधून निघाल्या. चार धावा संघात धावसंख्येत भर पडली, धावसंख्या झाली ती सहा. वैभव सॉरी संतोष पुढे सामना करतो वैभव. संतोष वैभव सुंदर उंच फटका मारला, पाहूया आणि पंचांचा चौकाराचा इशारा. राज उंच फटका मारलाय राज याने, पाहूया झेल होतो का आणि क्षेत्ररक्षण झेल घेण्यात यश आलंय. राजच्या रूपाने दुसरा धक्का बसलाय तो दत्तकृपा कातकरवाडी संघाला. सुंदरसा फटका खेळला होता परंतु चेंडू काही सीमा पार करू शकला नाही तो राज आणि आपला आताच करावं लागेल. सिद्धू आता या षटकाचे पुढील चेंडू घेऊन सामना करेल तो संदेश. सुंदरसा चेंडू सुंदरसा पटवला, पाहूया किती होतं एकदा तर मिळवले. दुसऱ्या धावचा प्रयत्न, तितकं सुंदरसं क्षेत्ररक्षण.
दोन धावा करण्यात यश आलं. दोन धावा संघ धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती दोन षटक समाप्तीनंतर दत्तकृपा कातकरवाडी संघ धावसंख्या झाली ती दोन बाद सतरा. संघाकडून अभिचा सामना करतो सलामीचा फलंदाज वैभव. पहिला चेंडू उंच फटका मारला, पाहूया. आणि अभियाच्या पहिल्या चेंडूवर सीमा पार केलाय तो वैभव याने. सहा धावा संघाने धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती तेवीस. वैभव, अभि टू वैभव. हा सुंदरसा चेंडू, अभि टू वैभव. पुढचा चेंडू पाहूया किती मिळतात त्या, परंतु झेलबाद होऊन तंबूत परततो तो वैभव. एक डावखुरा फलंदाज वैभव यांनी या अभियंता या षटकात पुढील सामना करतो प्रशांत. सुंदर चेंडू लिपेशने कट केलाय. सुंदर टाकलेला, तितका सुंदर तिथं पटवले आणि बघितले शेवटचा चेंडू आणि अशा प्रकारे विजय संघ ठरला तो मोरया तळकंडे संघ. तरी दोन्ही संघाचे कमिटीतर्फे हार्दिक स्वागत.
मित्रांनो, आम्ही चार पाच मॅच बघितल्या, जवळजवळ आता तीन वाजत आलेत. तर आम्ही चाललो आहे आता आणि आम्ही इथे एका ठिकाणी नाश्ता करण्यासाठी जातो आहे. देवरुखमध्ये असा कुठेच नाश्ता नसेल मिळत, वडापाव म्हणा, मिसळपाव म्हणा, तर तिथे मिळतो. तर तुम्हाला दाखवतो कुठे आहे तो. तुळसणीतच आहे, बस स्टॉपच्या इथे. चला तिथे जाऊया डायरेक्ट. हे बघा मित्रांनो, भूमी यश म्हणून वडापाव सेंटर आहे, तिथे तुळसणी बस स्टॉपच्या इथेच आहे. इकडे आपला हायवे आहे, तिथे आपण बा बाईक पार्क केले. तर इथे खूप छान नाश्ता मिळतो.
कोण पप्या थांबला होता?